नमस्कार, मी Manish Nitsure. The final touch makeup या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण मागचा जो व्हिडिओ बघितला होता तर त्या व्हिडिओचा विषय असा होता की हिस्ट्री ऑफ the makeup, म्हणजे मेकअपच्या मागचा इतिहास काय आहे, तो मेकअप आपल्याकडे भारतामध्ये कशा प्रकारे पोचला किंवा कुणी आणला, या सगळ्या विषयावर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. सो आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे प्रोस्थेटिक. काय अर्थ नाही कळला शब्दाचा? बरं, तुम्हाला समजावून सांगतो. आता प्रोस्थेटिक मेकअप म्हणजे नक्की काय, तर प्रोस्थेटिक या शब्दाचा अर्थ कृत्रिम असा होतो, म्हणजे फेक, खोटं असं आपण म्हटलं तर त्याचा अर्थ होतो. पण एखाद्या ठिकाणी एखाद्या कॅरेक्टरच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर कलर्स आणि शेडिंग या ज्या गोष्टी आपण मेकअपमध्ये वापरतो त्या कलर्स आणि शेडिंग्स यांचा योग्य प्रमाणात वापर करून एखाद्या ठराविक पात्रासाठी जर आपण एखादं काहीतरी लुक करायचंय तर त्या चेहऱ्यावर बाहेरचे कलर्स घेऊन चेहऱ्यामध्ये मिक्स करून मॅच करण्याची जी कला आहे त्याला आपण प्रोस्थेटिक मेकअप असं म्हणतो. नाही कळलं अजून सुद्धा? ठीक आहे, तुम्हाला अजून एक वेगळ्या पद्धतीने सोपं करून सांगतो. म्हणजे बघा ना, आपण बघतो की ऐतिहासिक चित्रपट, म्हणजे तुम्ही बरेचसे ऐतिहासिक चित्रपट बघितले असतील, म्हणजे फर्जन असेल, फत्ते शिकस्त असेल किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारचे जंग जौहर वगैरे जे काही मराठी पिक्चर आपल्याकडे आले होते ते तुम्ही बघितले असेल. आणि तुम्हाला पिक्चर बघताना काही काही वेळेला असं वाटलं असेल की त्याच्यामध्ये होणारी युद्ध किंवा लढाया, त्यानंतर मग काही वेळेला युद्ध झाल्यानंतर कधी हात कापणं, कधी बोट कापणं, तलवारीचे घाव, त्यानंतर बाण लागणं किंवा ह्या ज्या काही गोष्टी असतात, रक्त येणं, कपडे फाटतात तेव्हा पूर्ण रक्त येतं, जखमा दिसतात आपल्याला, आणि मग हळूहळू आपल्याला काही वेळेला ना तो मेकअप असा भयानक किंवा भीतीदायक वाटतो. अहो, हीच तर खरी ब्युटी आहे प्रोस्थेटिक मेकअपची. तर आता प्रोस्थेटिक मेकअप मागची एक ब्युटी तुम्हाला सांगतो, म्हणून सांगू नका, हा म्हणजे तसं कोण सांगत नाही पण मी तुम्हाला सांगतो. तर प्रोस्थेटिक मेकअप मागची ब्युटी काय आहे ती तुम्हाला मी सांगतो. काय होतं माहितीये का की प्रोस्थेटिक मेकअप करताना सिलिकॉन, त्यानंतर फोम रबर, लॅटेक्स, त्यानंतर काय आपण त्याला म्हणतो वॅक्स किंवा कॉटन अशा प्रकारच्या ना एक वेगळं मटेरियल येतं तिथे. तर ते मटेरियल जे आहे ते प्रोस्थेटिक मेकअपसाठी वापरतात. तर हे जे मटेरियल आहे या मटेरियल पासून शरीराचे काही खोटे भाग तयार करतात, म्हणजे हात असेल, पाय असेल, नाक असेल, त्यानंतर हनुवटी असेल, कान असतील, अशा प्रकारे काही खोटे भाग तयार करतात शरीराचे. आणि जशी कॅरेक्टरची रिक्वायरमेंट असेल त्या कॅरेक्टरच्या रिक्वायरमेंटनुसार जे पात्र आहे त्या पात्राच्या चेहऱ्यावर म्हणजे एखाद्याला जर नाक लावायचं तर ते नाक, एखाद्याला हनुवटी लावायची तर ती हनुवटी, या सगळ्या आर्टिफिशियल गोष्टी तयार केल्या जातात आणि तयार केल्यानंतर त्या गोष्टी त्या कॅरेक्टरच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्या स्किनवरती मिक्स करून मॅच करतात, त्याला प्रोस्थेटिक मेकअप असं म्हणतात. तर ही त्याच्या मागची एक थोडीशी अशी छान ब्युटी आहे असं आपण म्हणू शकतो प्रोस्थेटिक मेकअपच्या मागची. तर बघा आता काय होतं, काही काही वेळेला आपण बघतो की काही भूताच्या सिरियल्स असतील, म्हणजे आहट असेल किंवा अजून काही त्याच्यामध्ये आत्मे दिसतात आपल्याला, पांढऱ्या साडीमधले काही येतात बायका, असे केस पूर्ण मोकळे सोडलेले असतात आणि पांढरे कपडे आपण म्हणतो, पाय उलटे असतात वगैरे, भूत आत्मा अशा प्रकारच्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर आपल्याला त्या गोष्टी बघितल्या रात्री आपण घरी जसे एकटे असतो काही काही वेळेला आणि बघायची इच्छा असते आणि आपण बघत असतो लाईट वगैरे बंद करून सगळं, आणि बघितल्यावर आपल्याला एकटं असताना कुठेतरी भीती वाटते, काहीतरी होतं, आपण बघत असतो घरात एकटं बसून, तशी भीती वाटलेली असते प्रत्येकाला, पण तसं कोण चेहऱ्यावर दाखवत नाही वाटलेली भीती. आणि ते आत्मे वगैरे बघितल्यावर आपल्याला भीती वाटते आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की कशा प्रकारे आहे हे, काय आहे नक्की. तर मग हीच ती खरी ब्युटी आहे प्रोस्थेटिक मेकअपची. मग ते डोळे लाल दाखवतात, मग ते डोळे लाल दाखवतात त्याच्यासाठी काय करतात, मग ते ब्लड टाकतात, या सगळ्या गोष्टी प्रोस्थेटिक्स मध्ये येतात. कारण प्रोस्थेटिकची ही ब्युटी आहे ती ब्युटी मग अशा प्रकारे बाहेर पडते. तुम्ही सी I D बघता, क्राईम पेट्रोल बघता, अशा प्रकारच्या काही जे आपण म्हणतो एपिसोड आहेत ना, तर ह्या एपिसोडमध्ये ह्या पूर्ण म्हणजे सी I D आणि क्राईम पेट्रोल या दोन्ही साठी प्रोस्थेटिक मेकअपचा खूप जास्त वापर होतो. म्हणजे बघा गोळी लागते त्याच्यामध्ये दाखवतात, चाकूने काही लोकांचा खून केला जातो, त्यानंतर कुठेतरी ऍक्सिडेंट होतो तेव्हा लागतं, किंवा काही वेळेला ऍसिडचे हल्ले होतात असं दाखवतात आपल्याकडे, तेव्हा चेहरा जळणं किंवा अशा खूप गोष्टी असतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी प्रोस्थेटिक मेकअपचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी टीव्हीवरून जेव्हा आपण बघतो तेव्हा खूप रिअल वाटतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप छान वाटतात आपल्याला. तर ही ब्युटी आहे प्रोस्थेटिक मेकअपची. तर आपला हा आजचा एपिसोड होता प्रोस्थेटिक मेकअपची ओळख नक्की कशा प्रकारे असते, काय असते. तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो महत्वाचा मुद्दा की आपला पुढचा जो भाग आहे याच्यामध्ये आपण भाग केलेत, सो पुढचा जो भाग आहे तो असा असणार आहे की प्रोस्थेटिक मेकअपचा इतिहास काय आहे. सो नीट ऐका तुम्ही, आपण मागचा जो व्हिडिओ बघितलाय तो आहे मेकअप मागचा इतिहास काय आहे. जो याच्यानंतरचा दुसरा भाग येणार आहे तर त्याचा जो टॉपिक आहे तो प्रोस्थेटिक मेकअपच्या मागचा इतिहास काय आहे हा येणार आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपलं channel the final touch makeup subscribe करा. जर तुम्हाला अजून छान वाटलं असेल, अजून आवडला असेल तर शेअर करा, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना दाखवा ज्यांना या क्षेत्रात काम करायची इच्छा आहे. सो आपण पुढचा टॉपिक घेऊन लवकरच भेटूया. Thank you so much. Bye bye.